धक्कादायक प्रकार, रक्षकच बनले भक्षक. अकलूज इथं भव्य मोर्चा. गणेश भक्तांना जनावरासारखी मारहाण, पोलिसांना निलंबित करा. अकलूज इथं अनेक गणपती मंडळांच्या मिरवणुका पार पडत असताना फक्त एकाच मंडळातील पुरुष, महिला आणि लहान मुलांना जनावरांच्या सारखं अमानुषपणे मारहाण केली. या सर्व घटनेचं व्हिडिओ फुटेज व्हायरल होत असून पोलीस प्रशासनातील कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करतील ते पोलीस प्रशासन कसले? जनतेच्या सेवेसाठी पोलीस प्रशासन आहे की राजकीय पुढाऱ्यांच्या दावणीचे पहारेकरी, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सद्रक्षणाय खद्निग्रहाय असं म्हटलं जातं, पण रक्षकच जर भक्षकासारखे वागणार असतील तर न्याय कोणाकडे मागायचा? हजारोंच्या संख्येनं अकलूज येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि अकलूज पोलीस ठाण्यात मोर्चा काढून कारवाईचं निवेदन दिले. याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीणचे अधिकारी लक्ष देणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पोलीस प्रशासनाकडून वडार समाजातील आया बहिणींवर लाठी हल्ला करत असतानाच त्यांच्या इज्जतीवर देखील हात टाकला असल्याचा खळबळजनक आरोप करण्यात आला. लाठी हल्ला करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करून वडार समाजाला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. अन्यथा वडार समाज कायदा हातात घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. गणेश विसर्जन मिरवणुकीत झालेल्या लाठी हल्ल्यात एका मोठ्या राजकीय नेत्याचा हस्तक्षेप असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. मग हे पोलीस अधिकारी प्रशासनाचे सेवक आहेत की राजकीय नेत्यांचे हस्तक? इतका मोठा लाठी हल्ला झाला असताना देखील सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक शांत कसे काय? कोणाचा आहे राजकीय हस्तक्षेप? काय चाललंय अकलूज पोलीस ठाण्यात? मोठ्या मोठ्या बाता मारणारे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खरंच पोलीस प्रशासनावर वचक आहे का, असा सवाल उपस्थित
नमस्कार. आज मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या माध्यमातून गणपती विसर्जनामध्ये जो अनुचित प्रकार घडला त्यावरून त्याने दिलेलं निवेदन आज आम्ही स्वीकारलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याची पूर्ण सखोल चौकशी करून आम्ही संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करत आहोत. भविष्यकाळामध्ये याच विषयावरून परत कधी मोर्चा निघणार नाही याचीसुद्धा आम्ही दक्षता घेणार आहोत. धन्यवाद.
तरी साधारण तरी किती दिवस लागतील? एक आठवडा, 4 दिवस?
एक आठवड्याच्या आत.
आठवड्याच्या आत कारवाई होईल?
येस.
ती कोणती असेल, निलंबित असेल का?
चौकशी आणि त्यावेळचे सिच्युएशन असते या सर्व होत असताना, कारण पोलिसांना कुठले जात, धर्म, कुठले संघटना वगैरे याचं काही बंद हे नसतं त्यांच्यावर, हे काय म्हणतात त्याला, ते एक व्यक्ती म्हणून त्या सर्व गोष्टीला हे करत असतात.
अधिकारी
या सर्व गोष्टी पाठीमागं पाठीमागं फार पार्श्वभूमी असतात त्यावेळच्या आणि त्यावेळी केलेली कारवाई असते ते.
आतापर्यंत कारवाईमध्ये काही निष्पन्न झालं?
आतापर्यंत आम्ही 4 कर्मचाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत यामध्ये. ठीक आहे. चालेल, ठीक आहे.
धन्यवाद.
ओके.